रस्ता संघर्ष समिती पिंपळनेर व मतदारांनी बहिष्कार मागे घेऊन मतदान करणार असल्याचे स्पष्ट केले. पिंपळनेर नगरी वस्तीतून जाणारा महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी साक्री पिंपळनेर सटाणा मनमाड मार्गातील सुमारे दीड किलोमीटर मंजूर रस्ता पाच वर्षापासून प्रलंबित असून पिंपळनेरकरांनी अनेक आंदोलनं केलीत, तरीही प्रशासनाने मागण्या मान्य न केल्यामुळे मतदानावर बहिष्काराचे आंदोलन सुरू केले. यावर प्रशासनाने दखल घेऊन रस्ता करून देण्याचे लेखी आश्वासन दिले व सोबतच मतदानावरील बहिष्कार मागे घ्यावा अशी विनंती केली आहे. यावर पिंपळनेरकर रस्ता संघर्ष समितीने व मतदारांनी बहिष्कार मागे घेऊन मतदान करणार असल्याचे स्पष्ट केले. सर्व मतदार मतदान करणार असून रस्ता होण्यासाठी पिंपळनेरकर लढा चालूच ठेवणार आहोत व जिंकूच असा विश्वास व्यक्त केला आहे.
मी पिंपळनेरकर, आम्ही पिंपळनेरकर. पिंपळनेरकर रस्ता संघर्ष समितीचे सर्व सभासद बंधू सदस्य तसेच पिंपळनेर नगरीतील सर्व मतदार आणि नागरिक बंधू भगिनींच्या वतीने या ठिकाणी पिंपळनेरकर मतदार बंधूंना या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे की या पिंपळनेर नगरीतून जाणारा महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी जो साक्री पिंपळनेर सटाणा मार्गे शिर्डी जाणारा, त्याचे काम पाच वर्षापासून प्रलंबित असलेले, महत्त्वाचं म्हणजे पिंपळनेर नगरीतून जाणाऱ्या दीड किलोमीटर अंतराच्या चौपदरी रस्त्याचे काम प्रलंबित असल्यामुळे, रखडलेले असल्यामुळे पिंपळनेरकरांचे अतोनात हाल होत आहेत. यामुळे पिंपळनेरकर नागरिकांनी वेळोवेळी सनदशीर मार्गाने आंदोलने केली, जसे रस्ता रोको, उपोषण इत्यादी. यावर शासनाने प्रशासनाने दखल न घेतल्यामुळं या पिंपळनेरकरांनी या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या प्रक्रियेवर बहिष्कार घेतला घालण्याचा निर्णय घेतला होता. यावर प्रशासन खडबडून जागे झाले आणि प्रशासनाने याविषयीची पावले उचलली आणि थोड्या का प्रमाणात होईना रस्त्याच्या आजूबाजू असलेल्या ज्या अपघातग्रस्त अशा नाल्या बुजवण्याचे काम, डागडुगीचे काम, तसेच जे काम रखडलेले होते मोजणीचे ते करण्याचे सुरू केलेले या ठिकाणी स्पष्ट दिसते. यात पिंपळनेरकर नागरिकांचा विजयच आहे किंवा ही विजयाची सुरुवात आहे. तसेच सोबतच या ठिकाणी प्रशासनाने आपल्याला विनंती केली की आपण या मतदानावरचा बहिष्कार मागे घेऊन मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावं. सोबतच आपल्याला या पिंपळनेर साक्री विधानसभा मतदारसंघातील विविध पक्षांच्या उमेदवारांनी आपल्याकडे विनंती केली की आपण मतदानावरचा जो बहिष्कार मागे घ्यावा आणि आम्हाला मतदान करावे. याविषयी समितीने विचार विनिमय करून या ठिकाणी निर्णय घेत आहोत की या ठिकाणी आपल्याजवळ विविध राजकीय पक्षांचे आणि उमेदवारांचे विनंती अर्ज मतदान बहिष्कार मागे घेण्याविषयीचे आलेले आहेत. समितीने आणि पिंपळनेरकरांनी एकमुखाने निर्णय घेतला की जर आपल्याला प्रशासन या ठिकाणी सहाय्य करत असेल, सोबतच आपल्याला विविध राजकीय पक्ष, त्यांचे प्रतिनिधी आणि उमेदवार मदत करत असतील तर आपण मतदानाचा जो बहिष्काराचा आंदोलनाचा पवित्रा आहे तो मागे घ्यावा. आणि याविषयी आपण रस्ता संघर्ष समिती पिंपळनेरकर सर्व पिंपळनेर नगरीतील मतदारांना, नागरिकांना विनंती करतो, आवाहन करतो की उद्या वीस तारखेच्या मतदानावर चा जो बहिष्कार आपण मागे घेतलेला असून सर्व नागरिकांनी आणि मतदारांनी मतदान करावे ही पुनश्च या संघर्ष समितीच्या वतीने आपल्याला आवाहन करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या अनेक दिवसापासून पिंपळनेरमध्ये जेटी पॉईंट सांबडा चौफुली या रस्त्याचे काम अनेक दिवसापासून आंदोलन झाले, विविध प्रशासनाला शासनाला कळवण्यात आले, तरी पण त्या रस्त्याची दखल घेण्यात आली नाही. म्हणून आपण येणाऱ्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकलेला होता. पण आता काही उमेदवारांनी आणि प्रशासनाने जी आपल्याकडे विनंती केली त्यानुसार आपण येणाऱ्या निवडणुकीसाठी आपण सर्व पिंपळनेरकरांना आवाहन करतो की आपण बहिष्काराचा मुद्दा मागे घेतलेला आहे, पण जो आपल्या संघर्ष समितीच्या वतीने आपण जे काम चालू केलं ते आजपर्यंत रस्त्याचं काम, ज्या नाल्या होत्या त्या नाल्या बी आज बुंदल्या गेल्या. आज आपल्या संघर्ष समितीला ते मोठं यश आहे आणि येणाऱ्या काळात असंच आपण पुढे काम चालू ठेवणार आहोत हे पण सर्वांनी लक्षात घ्यावं.
पिंपळनेर रफिक शेख.